नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत असून अशातच एका महिला कलाकाराने या जगाचा नुकताच निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगातील पहिली विश्वसुंदरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या kiki hakansson यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले आहे. कॅलिफोर्निया येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये kiki hakansson यांच्या डोक्यावर विश्वसुंदरी या बिरुदाचा मुकुट ठेवण्यात आला होता. जगातल्या पहिल्या विश्वसुंदरीने आज या जगाचा निरोप घेतला. kiki hakansson यांचा मृत्यू झोपेतच झाला. त्या त्यांच्या कॅलिफोर्निया येथील रा- घरी होत्या. त्यांच्या कुटुंबाने सांगितलं की kiki hakansson यांना चार नोव्हेंबरच्या रात्री झोपेतच असताना देवाज्ञा झालेली आहे. त्यांच्या मृत्यूची घोषणा सोशल मीडियावरून करण्यात आलेली आहे. स्वीडनमध्ये जन्मलेल्या kiki hakansson यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये लंडनमध्ये झालेल्या पहिल्या मिस वर्ल्ड स्पर्धेत मिस वर्ल्डचा ताज जिंकत इतिहास घडवला होता. kiki hakansson यांनी जिंकलेल्या मिस वर्ल्ड या किताबामुळे या पुरस्काराची परंपरा जगात सुरू करण्यात आली होती. मिस वर्ल्ड या इंस्टाग्राम अकाउंटच्या पोस्टवरून kiki hakansson यांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे. त्यांनी म्हटले, आम्ही सगळे kiki hakansson यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहोत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे जगातील पहिली मिस वर्ल्ड kiki hakansson यांना भावपूर्ण श्रद्धांजली.